नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांनी काय केलं, मेसेज केलं, कॉल केलं, तर आम्ही तणनाशक कोणतं मारू आणि कधी मारायचं, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर फळाची साईज जर बघितलं, ह्या पद्धतीने फळ आहे, इथं आहे, काही छोटं आहे, ह्या पद्धतीनं असं फळ आहे. आणि पावसाचं वातावरण बघितलं तर आज भरपूर ऊन पडलेलं आहे आणि पाऊस एक 4-5 दिवस झालं, 6-7 दिवस झालं कमीत कमी पाऊस आलेला नाही. आणि आपण तणनाशक फवारणी करतोय. जमीन जी आहे ते मधल्या पट्ट्यात पण ओलसर आहे. ह्या पद्धतीने आपण फवारणी करतोय. तर फवारणी करत असताना कोणती करतोय ते तुम्हाला दाखवतो. ग्रामोझोन आणि बास्टा घेतलेलं आहे. बास्टा BSF कंपनीचं बास्टा घेतलेलं आहे, तर ते मारतोय. आणि मारायची वेळ जर बघितलं तर सकाळ सकाळ मारतोय. सकाळ का मारतोय तर वारं नाही, वारं शांत आहे. जर औषध चालू करत असताना आपण जर वरती गेलं, झाडावर गेलं तर झाडाची साल जळू शकते, कॉर्चिंग येऊ शकतं. तर सकाळ सकाळ काळजी घेऊन मारायचं आहे. आता गवत जर बघितलं आपलं तर पूर्ण एवढं मोठं गवत झालेलं आहे. आपण 2 वेळा ब्रश कटर मारून एवढं मोठं गवत झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीच्या पिरियडला जर तणनाशक मारलं होतं तर त्या शेतकऱ्यांना काय झालं, तर कळी गळजी जास्त झालते. मी काय सांगितलेलं, तणनाशक मारू नका सांगून पण काही काही शेतकऱ्यांनी तणनाशक मारलं, त्या शेतकऱ्यांना 100% प्रॉब्लेम आलेला आहे सेटिंगला. तर थोडी काळजी घ्या. दुकानदार सांगणार आहे तुम्हाला तणनाशक मारा, काही अडचण येत नाही, तर प्रॉब्लेम 100% येणार आहे. आणि आपल्या जर बागेचं सेटिंग जर बघायचं म्हटलं तर पूर्ण असं सेटिंग झालेलं आहे. आता ह्याच झाडाला नाही, आता ह्याच झाडाला न बघता तुम्ही ह्या झाडाला जरी बघितलं तरी असं सेटिंग तुम्हाला दिसणार आहे. हे बघा, असं सेटिंग आहे, पूर्ण भरपूर सेटिंग आहे. 70, 170, 180, काही झाडांना 200 सेटिंग आहे. हे बघा, पूर्ण तुम्हाला सेटिंग दिसेल. आता ह्या झाडाला जरी बघितलं तरी ह्या झाडाला तेवढंच सेटिंग तुम्हाला दिसणार आहे. तर 90 पासून ते साधारणतः 180, 190, 200 पर्यंत काय काय झाडांना सेटिंग आहे. हे बघितलं तर आपण पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर स्टेप बाय स्टेप टाकलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी बघितले नसतील तर जाऊन आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, तुम्हाला लक्षात येईल कसं नियोजन केलं तर काय. आणि औषध कालवताना मी काय व्हिडिओ बनवलेला नाही, तर थोडक्यात सांगतो तुम्हाला काय करायचं आहे. बॅलर भरून घ्यायचं आहे. आता 200 लिटरचा बॅलर जर असेल तर त्याला आपल्याला 1 लिटर बास्ट टाकायचे आणि 1 लिटर ग्रामोझोन टाकायचे आणि 4 ते 5 किलो मीठ टाकायचे, जेणेकरून कडू गवत जे आहे ते काँग्रेस वगैरे जे आहे ते पूर्ण सगळं मरून जाईल. निबर काडीचं गवत सगळं मरून जाईल. कवळ्या पानाचं गवत हे ग्रामोझोनने साधारणतः एक 3 तासाच्या आत मरायला चालू होईल. तर ऊन जर असेल तर आणखी लवकर चालू होईल. तर ही काळजी घेऊन मारा, वर झाडावर जाऊन देऊ नका, काय अडचण येणार नाही. आणि pH maintain करा, लिंब पिळा किंवा डेकोरस वापरा, पाण्याचा pH maintain करा आणि मारा, 100% तुम्हाला रिझल्ट मिळून जाईल. तर मारत असताना पिस्टननी वगैरे मारू नका. आपण मारतोय ते छोट्या पंपाने मारतोय 15 लिटरच्या, तर तसं मारा, 100% तुम्हाला रिझल्ट मिळून जाईल. तर ही माहिती कशी वाटली कशी नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला कसं मारायचं काय ते थोडक्यात दाखवतो मी चालू केल्यानंतर. तर बघा, औषध मारायला चालू केलेलं आहे आणि पूर्ण बघा औषध कसं बसतंय, दिसत नाही एवढ्या कमी प्रेशरनी औषध मारायचं आहे. थोडं हळूच मारा, थोडं एक पंप जास्त जाईल, पण झाडावर जाऊन देऊ नका, थोडं काळजीपूर्वक मारा, 100% तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. आणि ह्याचं गवत कसं मरतंय काय ते तुम्हाला 4-5 दिवसांनी तुम्हाला नवीन व्हिडिओ येईलच आपला, मेलंय का नाही मेलंय ते तुम्हाला नक्की कळेल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.